नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज सोमवार दिनांक 30 सप्टेंबर आणि जसं आपण दर सोमवारी हवामान अंदाज देतो त्यानुसार आजचा हवामान अंदाज आपण पाहूया. सोयाबीन किंवा इतर खरीपातले पिकं काढण्याची लगबग चालू असल्यामुळे गरज पडली तर आपण आठवड्यातून 2 वेळेस हवामान अंदाज द्यायचं सांगितलं आहे. त्याप्रमाणे मागच्या सोमवारी आणि नंतर परत गुरुवारी सुद्धा आपण हवामान अंदाज दिला. आजचा हवामान अंदाज जर आपण पाहिला तर थोडा सुखावणारा आहे खरीप पिकं काढण्यासाठीचा. आपण जर पाहिलं तर दिनांक 2 ऑक्टोबर म्हणजे बुधवारपर्यंत, येत्या बुधवारपर्यंत, आज सोमवार, उद्या मंगळवार आणि परवा बुधवार, या बुधवारपर्यंत विदर्भ, मराठवाडा व खानदेशात प्रामुख्यानं कोरडं हवामान राहण्याचा अंदाज आहे. क्वचित ठिकाणी एखाद दुसऱ्या ठिकाणी विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशामध्ये एखाद दुसऱ्या ठिकाणी क्वचित ठिकाणी वादळी पाऊस जर सोडला तर बाकी बहुतांश ठिकाणी कोरडं हवामान राहण्याचा 2 तारखेपर्यंत, बुधवारपर्यंत हा कोरडा हवामान राहण्याचा अंदाज आहे. मात्र पाऊस या 2 तारखेपर्यंत कुठे पडू शकतो? हा तुमचा पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. हे लाल जे आखलंय इथे वादळी पावसाची शक्यता थोडी जास्त आहे आणि पिवळं जे मार्किंग केलेलं आहे इथं वादळी पावसाची शक्यता एकदम कमी, तुरळक ठिकाणी. हा झाला बुधवारपर्यंतचा. बुधवार नंतर जर पूर्ण रविवारपर्यंत म्हणजे 30 तारखेपासून तर साधारणतः 7 तारखेपर्यंत जर आपण अंदाज पाहिला तर या पूर्ण आठवड्यामध्ये आपण जर पाहिलं तर थोडंसं गडचिरोली, थोडंसं चंद्रपूर, यवतमाळचा काही भाग, थोडासा बुलढाणा, वाशिम असं जर पट्टा, थोडासा नांदेड, लातूर, बीड असं थोडंसं या भागामध्ये पावसाचं रविवारपर्यंतची जर सरासरी काढली तर थोडंसं जास्त राहील. बाकी ठिकाणी फारसा पाऊस जास्त नाही आहे. गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर ते 6 ऑक्टोबर दरम्यान तुरळक ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा वादळी पाऊस पडू शकतो. म्हणजे पहिले थोडंसं मागच्या सोमवारी आपण जे सांगितलं होतं त्यात थोडंसं पावसाचं प्रमाण मागच्या आठवड्यात जास्त होतं. गुरुवारी सांगितले की 7 तारखेपर्यंत मान्सून रिटर्न जात नाही आणि ती शक्यता तशीच आहे, किमान 7पर्यंत मान्सून रिटर्न जाणार नाही. पण जी भीती होती मागच्या आठवड्यात जेवढा पाऊस पडला तसा पाऊस नाही पडेल पाऊस, पण तुरळक ठिकाणी पडेल, फार मोठ्या प्रमाणात राहणार नाही. दुपारनंतरचा वादळी पाऊस राहू शकतो. या पद्धतीनं फक्त मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, कोकणामध्ये थोडासा प्रमाण त्याचं जास्त राहू शकतं. या पद्धतीनं या आठवड्यामध्ये पाऊस जर असं पाहिलं तर लागून राहील असा दमदार दिवसभर चालणारा मोठा खूप नुकसान करणारा असा पाऊस नाही पडला तर काही ठिकाणी वादळी पाऊस पडू शकतो.
वादळी पाऊस नेमका कुठे पडेल त्याच्याबद्दल सांगणं थोडंसं कठीण आहे. आता जर आपण रिटर्न मान्सून किंवा परतीचा पाऊस किंवा परतीच्या मान्सूनचा जर विचार केला तर त्याची काय स्थिती आहे ती पाहूया आपण. साधारणतः ह्या लाल रेषा ज्या आहेत त्या नॉर्मल डेट्स असतात की सामान्यतः मान्सून कधी, आता 30 सप्टेंबर, साधारणतः 30 सप्टेंबर आज आहे, तर यानं जवळपास पूर्ण गुजरात, पूर्ण राजस्थान सोडलं आहे. पण आज जर आपण परिस्थिती पाहिली तर ही पूर्ण भाग नाही, हा निळी रेषा जी आहे हे ॲक्च्युअल विड्रॉल आहे, इथपर्यंत मान्सूननं सोडलंय, क्लिअर झालेलं आहे आणि नॉर्मल असते त्याच्यापेक्षा कमी भागातून विड्रॉल झालेला आहे. आणि 10 ऑक्टोबरपर्यंत साधारणतः महाराष्ट्रामधून मान्सून विड्रॉल होत असतो. त्यामुळेच आपण मागच्या वेळेस जे सांगितलं होतं की किमान 7 ऑक्टोबरपर्यंत विड्रॉल मान्सून नाही आणि मान्सून पूर्ण विड्रॉल होत नाही तोपर्यंत पाऊस पडत राहतो. तो कमी स्वरूपात असू शकतो, कुठं मध्यम स्वरूपात असू शकतो, कुठं जास्त स्वरूपात असू शकतो. त्यामुळं या आठवड्यामध्ये एकदमच पाऊस बंद आहे, एकदमच सगळीकडे कोरडं आहे असं नाही, काही ठिकाणी पाऊस पडू शकतो, पण पावसाचं प्रमाण, पावसाची व्याप्ती असंही कमी राहील, काही ठिकाणीच पाऊस पडेल आणि विड्रॉल किमान आता जर पाहिलं तर आपण 7-8 तारखेपर्यंत पूर्ण विड्रॉल हे पावसाचं होणार नाही, मान्सूनचं पूर्ण विड्रॉल होणार नाही. मान्सून नेमका कोणत्या तारखेला महाराष्ट्रातून पूर्ण बाहेर पडेल ती तारीख आल्यानंतर आम्ही तुम्हाला सांगू. आता महत्त्वाचा कृषी सल्ला आपण जर पाहिलं तर या आठवड्यात दिवसभर चालणारा दमदार पाऊस नसल्यानं काढणीला आलेला सोयाबीन व इतर पिकांची कापणी करावी. कापणी करा, चांगलं वाळल्यानंतर कापणी करा, लगेच जमा करून घ्या, शेतात पसरून देऊ नका, शक्य झालं तर लगेच मळणी करून घ्या. मळणी केल्यानंतर दातात सोयाबीनचा दाणा दाबून पाहायचा, तो कडकन वाजला तर पूर्ण वाळलेला आहे, 12% आत मॉइश्चर आहे, आणि तो चिमला तर असं समजायचं की त्याच्यात ओलावा आहे. आणि मग त्याला जर मळणी केल्यानंतर मग त्याला थोडंसं ऊन द्या आणि नंतर साठवण करा. साठवणूक करताना बोंद्र्याच्या पोत्यातच करा, खताच्या पोत्यात साठवणूक करू नका. गंजा लावता तुम्ही, गंजा जर लावल्या तर गंजी ही उंच ठिकाणी लावा, थोडेसे टेकड्यावर लावा, तिथं पाऊस मोठा पडलाही एखाद्या वेळेस तर नुकसान व्हायला नको, पाऊस पडला तर गंजीत पाणी घुसायला नको, यासाठी गंजा ताडपत्र्यानं झाकून ठेवा जे शेतकरी गंजी लावणार आहे त्यांनी. यावर्षी जास्त पावसाने बरेच खतं वाहून गेले, त्यामुळं कापूस पिवळा पडलाय, पाते गळून गेलेत, त्यामुळं यावर्षी कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा थोडा खर्च वाढणार आहे, तो म्हणजे खताचा. त्यासाठी खताचा एखाद्या डोसचा आपल्याला शिल्लक प्लॅनिंग केल्यापेक्षा शिल्लक डोस देणं गरजेचं आहे. आम्ही शिफारस करत असलेल्या फवारणीच्या औषधाचं प्रमाण हे 10 लिटरच्या पेट्रोल पंपाचं किंवा 15 लिटरच्या साध्या पंपाचं आहे. पंप बदलला तर प्रमाण बदला. आणि आज आपण जे लाईव्ह घेतोय ते सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे हरभरा पेरणीपर्यंतचं व्यवस्थापन, त्यापूर्वी मला एक सांगण्याचं एक विनंती करेल की हरभरा पेरणीची एकदम खूप घाई सध्या करू नका, कारण म्हणजे वादळी पावसाचं सत्र काही पूर्ण बंद झालं नाही, शेती वगैरे तयार करणं वगैरे तसं ठीक आहे, पण एकदम पेरणीची घाई करू नका, कारण हरभरा पेरला आणि त्याच्यावर जर पाऊस पडला तर खूप मोठ्या प्रमाणात हरभरा मरतो. आज लाईव्ह जे आहे संध्याकाळी 7 वाजता हरभरा पेरणीपर्यंतचं व्यवस्थापन अत्यंत महत्त्वाची माहिती त्यामध्ये, ज्या शेतकऱ्यांना हरभरा पेरायचा आहे त्यांनी अवश्य पहा. आता सोयाबीनबद्दल माहिती, हे तर वाळल्याशिवाय काढू नका हे तुम्हाला सांगितलंय. दाना दातात दाबल्यानंतर 12% जास्त आर्द्रता असेल तर तो चिमतो आणि कडकन वाजला म्हणजे त्याला साठवणूक तुम्ही डायरेक्ट पोत्यात भरून साठवणूक करू शकता. चिमला तर ते सोयाबीन तुम्हाला काही काळापर्यंत वाळू घालावं लागेल. सोयाबीनमध्ये जर जास्त गवत असेल आणि कापणी करायला अडचण येत असेल तर गवत 48 तासात मेलं पाहिजे, याच्यासाठी ओंडो नावाचं आपलं पॅराकॉट डायक्लोराईड हे तणनाशक आहे. गवत, सोयाबीनचे हिरवे पानं वगैरे जे काय आहे हे सगळं 48 तासात जळल. कापणी करण्याच्या 2 दिवस आधी त्याला जर फवारलं तर गवताचा हिरवापणा जो आहे तो सगळा जळून जाईल. तर ओंडो नावाचं किंवा ग्रामोक्स नावाचं तणनाशक डायरेक्ट तुम्ही शेतात फवारू शकता कापणी करायच्या 2 दिवस आधी. त्यानंतर यावर्षी व्यवस्थापनात झालेल्या चुका आपण पहिल्यापासून सांगत होतो की पेरणीचं अंतर योग्य ठेवा, जातीनुसार एकरी बियाणं योग्य वापरा, दाटणी सोयाबीनची व्हायला नको, दाटणी झाल्यामुळं खूप मोठ्या अडचणी आल्या. BBF पद्धतीने पेरणी करा, त्याचे खूप फायदे आहेत. बीज प्रक्रिया करा किंवा जे काय आपण शिफारसी केल्या आहेत त्याचं नक्की तुम्ही पडताळणी करून पहा. ज्यांनी ज्यांनी या शिफारसीनुसार सोयाबीनची पेरणी आणि फवारणी व्यवस्थापन सगळं केलं त्यांना यावर्षीसुद्धा अशा वर्षामध्ये सुद्धा विक्रमी उत्पादन सोयाबीनचं येत आहे. त्यामुळं आपल्या काय चुका झाल्या त्या आपल्याला कशा दुरुस्त करता येतील त्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि ह्या ज्या आपण ज्या 3 जाती 3 वाणं दिले होते सोयाबीनचे 3 वाणं बाजारामध्ये, बुस्टर संशोधित आश्रय, त्र्यंबक आणि सई हे 3 वाणं सगळ्या भागामध्ये याचं खूप चांगलं परफॉर्मन्स आहे. खूप चांगलं जिथं मळणी होते तिथून खूप चांगले शेतकऱ्यांचे फीडबॅक येत आहेत, उत्पादन खूप चांगलं झालं. तर आपण पेरलं नसेल तर कुठल्याही आपल्या भागात कोणी शेतकऱ्यांनी पेरलं असेल तर त्या शेतात जाऊन भेट द्या. फक्त ऐकीव माहितीवर विश्वास ठेवल्यापेक्षा डोळ्यानं पाहिल्यानंतर आपला विश्वास वाढतो. त्यामुळं मग आश्रय असो, आश्रयाच्या पूर्ण तुमच्या शेंगावर, पानावर, खोडावर लव असल्यामुळं त्याला आळीनं सुद्धा डंक दिलं नाही. त्र्यंबक हे ताण सहन करणारं, खूप पाऊस खूप पाणी पडलेले चिभाड जमिनी पाहिल्या मी वर्धा यवतमाळ जिल्ह्यामध्ये, त्याच्यातही त्र्यंबक अमरावती जिल्ह्यामध्ये तग धरून आहे. बाकीचे सगळे खराब झाले पण हे तग धरून आहे. आणि सई जिथं मेकॅनिकल हार्वेस्टिंग करायची किंवा जिथे थोडंसं दाट पेरतायत अशा ठिकाणी सई, हे तिन्ही जाती खूप चांगला परफॉर्मन्स करत आहे. कापसामध्ये पातेगळ खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे, हे आपण अपेक्षित होतंच. मी मागच्या वेळेस सांगितलं की पातेगळ होण्यापूर्वी प्लॅनोफिक्स आणि युरिया फवारा, जे शेतकरी काही शेतकरी करू शकले, काही नाही करू शकले, पण आता अनेक कारणामुळं पातेगळ झाली आहे. त्यामुळं आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे दुसरी गोष्ट, जो मागे 2-4 दिवस पाऊस पडला तेव्हा जे बोंड <clears throat> म्हणजे फुलं होते पांढरे, त्यात पाणी साचलं आणि ते फुलं याला चिपकले तुमच्या बोंडाला आणि ते बोंडाला घेऊन गळतायत, म्हणजे पातेगळही झाली बोंडगळही झाली, अशी परिस्थिती सध्या आहे. जास्त पावसामुळे यावर्षी मोठ्या प्रमाणात दिलेले रासायनिक खतं वाहून गेलेत, त्यामुळे कापसाला एक खताची मात्रा देणं गरजेचं आहे. खताची मात्रा कोणती द्यायची? 20-20-0-13 एक बॅग अधिक 5 किलो बिग बी देऊ शकता, किंवा 10-26-26 एक बॅग अर्धी बॅग युरिया देऊ शकता, किंवा अर्धी बॅग DAP, अर्धी बॅग युरिया, अर्धी बॅग पोटॅश असं मिसळून देऊ शकता. या 2-3 पैकी जे तुम्हाला जमेल ते द्या. आता हे खत तसं पाहिलं तर पेरून देणं गरजेचं आहे. काही ठिकाणी कापसं दाटले, मग तिथं खत देणं शक्य नाही. मग अशा शेतकऱ्यांनी 200 लिटर पाण्यात 20 किलो 20-20-0-13 किंवा 24-24-08 घ्या, त्यात 5 किलो बिग बी हे आपलं खत टाका, त्याला चांगला हलवून घ्या आणि 2 ओळीच्या मध्ये एकदम काही खोडाजवळ द्यायचं काम नाही ड्रेंचिंग, 2 ओळीच्या मध्ये ड्रेंचिंग करा. मात्र मी परत एकदा सांगतो की खतं मोठ्या प्रमाणात वाहून गेल्यामुळं यावर्षी आणि पातेगळ मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं खत दिल्याशिवाय नवीन पाता येणार नाही, नवीन पाता आल्याशिवाय बोंड लागणार नाही, त्यामुळं खताचा डोस आपल्याला तिथं द्यावा लागेल. किंवा दुसरा पर्याय त्याला आहे, दुसरा इलाज आहे, तो म्हणजे जीवाणू खतं. जीवाणू खताचा वापर सुद्धा तुम्ही तिथं करू शकता. खतासोबतही, या खतासोबत टाकलं तरी चालेल. एखाद्या वेळेस खत तुम्हाला महाग वाटतंय, फक्त जीवाणू खतं द्यायचे तरी चालेल. तर जर कापसाची खूप चांगली वाढ झालेली असेल किंवा कापूस दाटला असेल, गर्दी झाली असेल तर फक्त पी बूस्ट DX आणि केलिप DX अर्धा अर्धा किलो द्यायचं. जर कापसाची वाढ कमी असेल तर मग NPK तिन्ही घटक मिळणारं NPK DX द्या, कमी वाढ असेल तर. पण जर वाढ व्यवस्थित असेल, दाटणी होत असेल किंवा वाढ जास्त झाली असेल तर फक्त P आणि K द्या, त्याची जास्त गरज आहे, अर्धा अर्धा किलो. त्यानंतर अमावस्या, आता 2 तारखेला अमावस्या आहे, 2 ऑक्टोबरला अमावस्या आहे आणि ही अमावस्या सुद्धा फार महत्त्वाची अमावस्या आहे. आता सध्या कापसावर तुमचा पातेगळ मोठ्या प्रमाणात झालेली आहे, काही ठिकाणी पांढरी माशी आणि तुडतुडा आहे, काही ठिकाणी थ्रिप्स आहे जास्त आणि आळी आहे, आळी जवळपास सगळ्याच ठिकाणी आहे. त्यामुळं आता 2 तारखेनंतर जो फवारा घ्यायचा तो कशाचा घ्यायचा? सगळ्यात पहिले सरेंडर, याला तर पर्याय नाही, सरेंडर आपल्याला घ्यावंच लागेल. फार फार तर तुम्हाला सरेंडरच्या जर घ्यायचंच नसेल तर प्रोफेनोफॉस, प्लेन प्रोफेनोफॉस घेऊ शकता तुम्ही 30 मिली. आळी आणि थ्रिप्स जर जास्त असेल, आता तुम्हाला 2 पर्याय देतो मी. जर आळी आणि थ्रिप्स फुलकिडा कडक पानं होतात, वरच्या बाजूला होतात, मागच्या बाजूनं पाहिलं डोळ्याच्या जवळ घेऊन बारीक तर बारीक किडे पळतात, तो आहे थ्रिप्स. जर आळी आणि थ्रिप्स जास्त असेल तर इमान किंवा मस्केट घ्यायचं.
इमान किंवा मस्केट. पण जर तुडतुडा किंवा पांढरी माशी किंवा तुडतुडा आणि पांढरी माशी दोन्ही जास्त असेल तर मात्र तुम्ही ओढाची एक्स्ट्रा इथं 30 मिली घ्यावं, किंवा मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी हे सगळं जरी असेल तर ओढाची एक्स्ट्रा इथं तुम्हाला चांगलं काम करेल. छोटी आळी असेल अंड्यासाठी सरेंडर काम करेल, पण आळी मोठी असेल तर मात्र तुम्हाला इमान किंवा मस्केट घ्यावं लागेल, मग त्यांना थ्रिप्स पण कंट्रोल होतो. पण जर आळी जास्त नाही आणि मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी आहे तर सरेंडरसोबत तुम्ही डायरेक्ट ओढाची एक्स्ट्रा घेऊ शकता. आता बुरशीजन्य रोग वाढण्याची शक्यता असते, त्यामुळे एक बुरशीनाशक सुद्धा याच्यात घ्यायचं, ते सुखई किंवा विसल्प एक बुरशीनाशक या फवाऱ्यामध्ये आपल्याला घेणं गरजेचं आहे. आणि याच्यासोबत पातेगळ जर जास्त झाली असेल तर झेपचा डोस वाढवून 10च्या ऐवजी 15 मिली किंवा भरारी 5च्या ऐवजी 7 मिली. नवीन पातं लागण्यासाठी भरारीसुद्धा काम करते, झेपसुद्धा काम करते, रायबासुद्धा काम करते. पण त्यातल्या त्यात नवीन पातं लावण्यासाठी तुम्ही आधी जरी फवारला असाल तर झेप परत घेऊ शकता किंवा भरारी घेऊ शकता. एक संजीवक घ्या. हा 2 तारखेनंतर म्हणजे बुधवार नंतर 1, 2, 3, 4, 5, 6 म्हणजे रविवारपर्यंत समजा तुम्ही हा फवारा घेणं गरजेचं आहे, फायद्याचं होईल. पिवळ्या पडलेल्या, लाल पडलेल्या कापसाला खताची मात्रा देणं गरजेचं आहे. दाटणी होत असेल तर शेंडा खुडा, नाही तर लिहोसिन फवारा. दादालाड पद्धतीने जरी लागवड केलेली असेल आणि दाटणी गळफांदी कापूनही दाटणी होत असेल तर त्याला लिहोसिन फवारा, आणि गळफांदी कापली नाही काही कारणामुळं पण आता कापूस दाटतोय तर गळफांदी कापा. तुरीमध्ये हा रोग सगळ्यात भयंकर रोग आहे. मी तर अक्षरशः याला कंटाळलोय, कारण मी जेवढ्याही ठिकाणी गेलो प्रत्येक ठिकाणी कापसाच्या खोडावर डाग पडलेले होते. आज जरी झाडं मेले नाही तर तुम्हाला 8-10 दिवसामध्ये, 15 दिवसामध्ये झाडं मरणं चालू होतील, दिसतील. आणि काही शेतकऱ्यांनी ट्रायकोडर्मा वापरलाय तिथं सुद्धा हा रोग आहे, कारण याचा प्रसार ज्या वर्षी पाऊस जास्त पडतो त्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळं याचा प्रसार रोखणं म्हणजे आता या स्टेजला तर कठीणच आहे. काही प्रमाणात त्याचा आता मी प्रत्येक शेतकऱ्याला विनंती करेल की तुम्ही शेतात जाऊन बारकाईनं पहा तुरीच्या खोडावर डागं आहेत का, कारण मी जिथे जिथे पाहिलं मला ते नजर आहे किंवा मला ती म्हणजे काय वाईट आहे किंवा काय चुकीचं होऊ शकतं ते शोधण्याची माझी सवय आहे. त्यामुळं मी प्रत्येक शेतात पाहिलंय तुरीच्या खोडावर डाग पडले. आणि याला आता तर उशीर झाला आहे पण तरी ट्रायकोबूस्ट DX अर्धा किलो, सुडोबूस्ट DX अर्धा किलो एकरी याचं ड्रेंचिंग करू शकता. जमिनीत ओलावा आहे सध्या. आणि खोडावर, याच्या खोडावर आणि फांद्यावर फवारा जो आहे तो तुम्ही क्रिप्टॉक्स हे बुरशीनाशक आहे किंवा रिडोमिल याचा फवारा खोडावर देऊ शकता. हे सगळं केल्यानंतरही किती फायदा होईल याची खात्री मी देऊ शकत नाही, कारण काही शेतकऱ्यांनी हे सुद्धा केलं पण तिथं पाणी साचणारी जमीन होती, जास्त पाऊस पडला त्या जमिनीमध्ये, अशा ठिकाणी ह्या सगळ्या उपाय करून सुद्धा तिथे फायटोपथेरा ब्लाईट आहे.
त्यामुळं असं कृपया कोणी नंतर म्हणू नका की बाबा तुम्ही सांगितलं ते केलं पण तिथे आमचे झाडं मरतायत काही. एक गोष्ट नक्की आहे की ट्रायकोबूस्ट वापरलं, सुडोबूस्ट वापरलं तर ज्यांनी न वापरलं त्याच्यापेक्षा तुम्हाला चांगला फायदा होईल. क्रिप्टॉक्स खोडावर फवारलं तरी ज्यांना न फवारलं त्याच्यापेक्षा फायदा जास्त होईल, पण झाडच मरणार नाही याची गॅरंटी मी देऊ शकत नाही. तुम्हाला करायचं असेल तर करा, नाही तर माझा काही आग्रह नाही, कारण हे प्रमाण खूप जोरात वाढण्याचा अंदाज मला दिसतोय. 85 दिवसाच्या वरील तुरीचे आता शेंडे खोडू नका, कारण आता तूर फुलावर येईल. तुरीची मशागत करताना सोयाबीन निघाल्यानंतर खोडाच्या एकदम जवळ खोल मशागत करू नका. खोडाच्या बाजूला मुळं असतात, खोल मशागत केल्यामुळं त्याचे मुळं तुटतात आणि तूर ऊन धरते, त्यामुळे खोडाजवळ हलकी मशागत 2 फुटात, नंतर काय खोल करायची ती करा. तुरीला खत जर आता उशिरा द्यायचं असेल तर 20-20-0-13 थोडंसं पोटॅश टाका, त्यात एक बॅगमध्ये 10-15 किलो पोटॅश टाका किंवा 24-24-0-8 एक बॅगमध्ये 10-20 किलो पोटॅश टाका. वांज रोग जो असतो स्टर्लिटी मोझॅक, हा रोग संभाजीनगर, नगर, बीड, जालना, परभणी या जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात आढळतो. तर याच्यासाठी आता लगेच, तसा उशीर झाला आहे पण लगेच सल्फरची फवारणी करू शकता तुम्ही, 20 ते 30 ग्रॅम सल्फर WDG. आणि जर सल्फर फवारतच असले तर त्यासोबत मग आपलं थोडंसं टॉपअप टाकलं तर फांद्याची संख्या वाढेल, पानं गुंडाळणारी अळी असली तर पांडा सुपर टाकलं तर तीसुद्धा कंट्रोल होईल. हरभऱ्यामध्ये अजून मान्सून रिटर्न गेला नसल्याने पाऊस पूर्णपणे थांबलेला नाही, त्यामुळं जोपर्यंत रिटर्न मान्सून पूर्णपणे जात नाही तोपर्यंत हरभरा पेरणीची घाई करू नका, कारण पेरणी केल्यावर पाऊस आला तर त्याची मर कोणीच थांबू शकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे बुस्टरचा हरभरा बियाणं, बुस्टर जाकी, विजय, दिग्विजय हे बाजारात उपलब्ध होणं चालू झालंय. मग आपण जर मागच्या 2-3 वर्षाचं जर स्टोरी पाहिली तर बऱ्याच शेतकऱ्यांना ते बियाणं मिळत नाही, कारण मागणी जास्त प्रमाणात असते, त्याचा पुरवठा कमी असतो. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना बुस्टर बियाणं घ्यायचं आहे हरभऱ्याचं, त्यांनी विक्रेत्याला सांगून ठेवा की मला बुस्टरचं बियाणं आल्याबरोबर सांग, मला घ्यायचं आहे, किंवा थोडंफार त्याला 100-200 रुपये बॅग देऊन ठेवली आणि आल्याबरोबर घेतलं तर तसं करा. ज्यांना पाहिजे हे बियाणं उपलब्ध होणं चालू झालं आहे सगळीकडं, आता 8-10 दिवसात जवळपास सगळीकडे मिळेल, पण तुम्ही जर दुकानदाराला सांगून ठेवलं ते तुमच्यासाठी ठेवतील. हरभऱ्याच्या पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया कटवर्म असेल तर आपल्याला रिहांश लावायचं आहे, नाही तर 1 किलो बियाण्याला ट्रायकोबूस्ट DX 5 gram, NPK boost 5 gram, riser किंवा पाणी, रायझर किंवा पाणी 10 मिली. तुम्ही बुस्टरचं बियाणं घेतलं, हे बियाणं घेतलं तर याच्यातच ट्रायकोडर्मा तुम्हाला मिळून जाईल. पण जर बुस्टर बियाणं नाही घेतलं, घरचं असेल किंवा दुसऱ्या कंपनीचं असेल तर बाजारातलं ट्रायकोडर्मा आपलं ट्रायकोबूस्ट DX घ्या, बाजारातून NPK boost DX घ्या. आणि जर रायझर घेतलं तर त्याची उगवण शक्ती, सुरुवातीची वाढ चांगली राहील. खर्च वाढतो असं वाटत असेल तर साधं पाणी जरी घेतलं 5-5 ग्रॅममध्ये 10 तरी चालेल. आणि ज्या ठिकाणी आळी कट करते, स्पेशली अकोला, बुलढाणा आणि अमरावतीचा सातपुड्याचा भाग जो आहे तिथे मोठ्या प्रमाणात कटवर्म आहे, तर तिथे तुम्ही रिहांशसुद्धा 5 मिली घेऊ शकता. याची सीड ट्रीटमेंट तुम्ही करा. त्यानंतर हरभऱ्याच्या पेरणीचं अंतर, एकरी बियाण्याचं प्रमाण योग्य ठेवा. शक्यतो जोडवळ किंवा BBF किंवा सरीवरंब पद्धतीनं. आज मी तुम्हाला ज्यांना हरभरा पेरायचा आहे त्यांना ती सगळी माहिती सांगेल, पेरणी कोणत्या पद्धतीने करायची, कोणती पद्धत फायद्याची आहे, ती सगळी माहिती तुम्हाला आजच्या लाईव्हमध्ये मी देतोय. तर मंडळी, हे सगळं हवामान अंदाज आणि महत्त्वाचा कृषी सल्ला. ज्यांना सविस्तर माहिती पाहिजे हरभऱ्याबद्दल त्यांनी आजचं संध्याकाळी 7 वाजताचं लाईव्ह जॉईन करा. धन्यवाद.